पांढरा रंग. आज तुला बघून मनात शांततेचा सागर पसरलाय. तुझं हे पांढरं शुभ्र रूप जणू शुद्धतेचं, निरागसतेचं आणि आशेचं प्रतीक आहे बरं. तुझ्या हसण्यातली पारदर्शकता मनाला शांत करते आहे या रंगामुळे आणि तुझ्या डोळ्यातलं तेज जणू नव्या सुरुवातीचं आश्वासन देतंय याच रंगामुळे. पांढरा म्हणजे प्रकाश, पांढरा म्हणजे विश्वास आणि तू आज पांढऱ्यात जशी दिसतीयस तसं प्रत्येक मनातलं काळं ढग निघून जावं. तू आज फक्त सुंदर नाही दिसत आहेस, तर तुझं रूप प्रत्येकाला सांगतंय शांत.